तर मित्रांनो, आज 22 जानेवारी आणि आज अयोध्येमध्ये रामलल्लांच्या मूर्तीवरती प्राणप्रतिष्ठा संपन्न झालेली आहे आणि आज संपूर्ण भारतामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे. इतिहास असं सांगतोय की जवळपास 500 वर्षाच्या संघर्षानंतर आज हिंदूंना राम जन्मभूमीमध्ये त्यांच्या पुन्हा एकदा रामलल्लांच्या जन्मभूमीचा ताबा मिळालेला आहे आणि आज 22 जानेवारी रोजी रामलल्लांच्या मूर्तीवरती श्री अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा संपन्न झालेली आहे आणि त्याचा हा उत्सव आज सगळीकडे साजरा केला जात आहे. आज आपण खोपोली शहरामधनं आहोत. खोपोली शहरात आपण पाहत आहोत की खोपोली शहरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी हा जन्मभूमी, राम जन्मभूमीचा म्हणजे अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठा उत्सव जो आहे तो सर्वत्र साजरा केला जातो आहे. अनेक मित्रमंडळं असतील, अनेक व्यापारपेठेतल्या व्यापारी संघटना असतील, अनेक सोसायट्यांमधनं, अनेक कॉलन्यांमधनं हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो आहे आणि या उत्सवाला कुठेही गालबोट लागू नये किंवा हा उत्सवामध्ये कुठचाही विपरीत प्रकार घडू नये यासाठी खोपोली पोलीस प्रशासनाकडनं योग्य तो बंदोबस्त केला जात आहे. कालपासनं सगळीकडे पोलीस बंदोबस्त लागलेला आहे आणि खोपोली शहरातील पोलिसांकडनं खोपोली पोलीस ठाण्यामार्फत या सुरक्षिततेचा पूर्ण योग्य तो बंदोबस्त केला जात आहे. आज सकाळपासनं खोपोली शहरातल्या प्रत्येक गल्लीतनं पोलीस मार्च काढण्यात आलेला आहे आणि खोपोली पोलीस ठाण्यामार्फत पूर्णपणे अतिशय कडेकोट असा बंदोबस्त आजच्या या उत्सवाला दिला जात आहे. तर आज संध्याकाळी खोपोली शहरातनं भव्य दिव्य अशी मिरवणूक या राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठेशी निघणार आहे. त्याच्या संदर्भात आपण आपल्याला बातमी सादर करणार आहोत. Raigad 2day News चॅनलला पाहायला विसरू नका. आज संध्याकाळीची खोपोली शहरामधनं भव्य दिव्य मिरवणूक निघणार आहे आणि हा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्या संदर्भात आम्ही रात्री 9 वाजेपर्यंत बातमी सादर करणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.